Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नाही, ते कसं ब- इतक्या दिवसापासून बंद असले ना, आपल्याला माहित नाही राहत कोण काय टाकतं, कोण काय टाकतं.
मोटर निघाली ना साहेब, काही खर्च नाही आहे. पण मोटर नाही निघाली, अटकली साहेब, तर बोरिंगला आहे ना परत रिबोरिंग करावं लागेल.
हा, रिबोरिंग करावं लागेल त्याला.
ते खाली त्याचे पैसे मी देऊन टाकेल, ते मी सांगतो.
नवापूर शहरातील काही भागात पाणी तुटवडा. धर्मेशभाऊ पाटील पुढाकार घेत उपाययोजनांसाठी सरसावले. नगरपालिकेने बोरिंग केली नाही, पण स्वतःच्या खर्चाने बोरिंग दुरुस्ती करून पाणीपुरवठा करणार, धर्मेशभाऊ पाटील. नवापूर शहरातील काही भागात गेल्या पंधरा दिवसांपासून सुरू असलेल्या पाणी तुटवड्याने नागरिक हैराण झाले आहेत. मात्र या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ता धर्मेशभाऊ अशोक पाटील पुढे सरसावले आहेत. नवापूर नगरपालिकेच्या हद्दीतील Turner plot, Taiwada, Shivaji road, Sutar गल्ली आणि नेहरू रोड परिसरात पंधरा दिवसापासून पाणीपुरवठा खंडित आहे. अनेक तक्रारी, महिलांनी आंदोलन करून अद्याप समस्या कायम आहेत. रहिवाशांचे दैनंदिन जीवन यातून विस्कळीत झाले असून पिण्याचे पाणी, घरकाम आणि स्वच्छतेसाठी नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या गंभीर समस्येवर उपाययोजना करण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या धर्मेशभाऊ पाटील यांनी पुढाकार घेतलाय. त्यांनी प्रत्यक्ष परिसरात जाऊन पाहणी केली, नागरिकांच्या तक्रारी ऐकल्या आणि नंतर नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांची भेट घेऊन पाणी पुरवठ्याबाबत सविस्तर चर्चा केली. धर्मेशभाऊ पाटील यांनी सांगितले की जुनी पोस्ट गल्लीतील बोरिंग दुरुस्त झाल्यास हा पाणी प्रश्न कायमचा सुटू शकतो, कारण येथे सर्वाधिक चार इंची पाणी उपलब्ध आहे. त्यांनी पाणी पुरवठा अधिकारी प्रसाद सानप यांना त्वरित पाहणी करण्यासाठी बोलावले. परिस्थिती समजून सांगितली. यावेळी प्रसाद सानप यांनी दोन दिवसात बोरिंग दुरुस्त करण्याचे आश्वासन दिले. धर्मेशभाऊ पाटील यांनी नागरिकांशी संवाद साधताना स्पष्ट सांगितले की नगरपालिकेने बोरिंगची दुरुस्ती केली नाही तर ती स्वतःच्या खर्चाने बोरिंग दुरुस्त करून देईन आणि पाणीपुरवठा सुनिश्चित करीन. परिसरातील रहिवासी म्हणाले की गेल्या पंधरा दिवसांपासून आम्हाला पाणी मिळत नाही, मात्र धर्मेशभाऊ पाटील यांच्या प्रयत्नांमुळे बोरिंगची दुरुस्ती होऊन आम्हाला नियमित पाणी मिळेल अशी आशा निर्माण झाली आहे. धर्मेशभाऊ पाटील यांच्या पुढाकारामुळे नगरपालिकेतही हालचाल सुरू झाली आहे. आता दोन दिवसात मोटर दुरुस्ती पूर्ण होते का याकडे नागरिकांचे लक्ष लागले. लवकरच बंद पडलेली बोरिंग सुरू झाल्यास पाणी तुटवड्याचा कायमस्वरूपी प्रश्न सुटण्याची शक्यता आहे. नवापूरसारख्या वाढत्या शहरात अजूनही पाणी पुरवठ्यासाठी नागरिकांना आंदोलने करावी लागतात, ही बाब अत्यंत खेदजनक असल्याचे मत रहिवाशांनी व्यक्त केले. यापुढे असे प्रकार होऊ नये यासाठी नगरपालिकेने दीर्घकालीन नियोजन करणे गरजेचे आहे. दरवर्षी उन्हाळा आणि मोटर खराबी यामुळे होणारा पाणी तुटवडा टाळण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करणे हीच खरी गरज असल्याचे नागरिकांचे मत आहे. धर्मेशभाऊ पाटील यांनी प्रशासनासोबत समन्वय साधून नागरिकांच्या अडचणी सोडवण्याचे आश्वासन दिले असून त्यांनी स्पष्ट केले की नागरिकांचा प्रश्न हा माझा प्रश्न आहे. प्रशासनाने वेळेत उपाय केले नाहीत तर मी नागरिकांना पाणी मिळवून देईन. नागरिक आता नगरपालिकेच्या आश्वासनाकडे आणि धर्मेशभाऊ पाटील यांच्या पुढाकाराकडे आशेने पाहत आहेत. आगामी काही दिवसात मोटर दुरुस्ती पूर्ण झाल्यास हा प्रश्न सुटेल आणि नवापूर शहर पुन्हा नियमित पाणी पुरवठ्याचा श्वास घेईल. यावेळी विजय लोहार, पंकज हिंगू, भिकू परदेसी, संजय पटेल, बाळा जगताप, करण हिंगू तसेच पाणीपुरवठा अधिकारी प्रसाद सानप आणि योगेश पाटील यांची उपस्थिती होती. सर्वांनी मिळून नगरपालिकेला दुरुस्ती तातडीने दुरुस्ती करण्याची विनंती केली. आपल्या मते नवापूरच्या पाणी समस्येवर प्रशासनाने कायमस्वरूपी काय पावले उचलायला हवीत? आपले मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
नवापूर नगरपालिकाच्या अ, मध्ये अ, पाणीची समस्या पंधरा ते वीस दिवसापासून येते आणि वारंवार अ, एरियाचे लोक ताईवाडा, त्यानंतर टर्नल प्लॉट, त्यानंतर अ, सितार गल्ली, अ, त्यानंतर अ, अ, टर्नल प्लॉट, सुतार गल्ली, अ, नेहरू रोड या गल्लीचे रहिवासी अ, वारंवार आंदोलन करतो आहे आम्ही सर्व.
नेहरू ने नेहरू नगर.
तर आम्ही सी ओ साहेबांसोबत बोलून आणि सी ओ साहेबांनी असं सांगितलं की मी आमचे जे पाणी पुरवठ्याचे जे अधिकारी आहेत त्यांना पाठवतो, काय समस्या आहे तुम्ही सांगा. ते आता स्वतः प्रत्यक्ष अ, पाणी पुरवठ्याचे सा साहेब आले होते, त्यांनी बघितलं, त्यांना सांगितलं की ही मोटरमध्ये पडलेली आहे, ही मोटर तुम्ही अगर टाकली तर साहेब हा प्रॉब्लेम दूर होईल आणि ही मोटर तुम्ही टाकून द्या. त्यांनी त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही उद्या तर दसरा आहे, उद्या आले तर आले, नाही तर परवा शंभर टक्के आल येऊन हे मोटर पडलेली याला काढू आणि याला रिपेअर करू. आणि हे मोटर टाकल्यानंतर शिवाजी रोड, टर्नल प्लॉट, त्यानंतर नेहरू रोड, त्यानंतर ताईवाडा या भागा, लाईट बाजार या भागाची समस्या निराकरण होईल असं आम्हाला वाटतंय. त्या हिशोबाने सी ओ साहेबांनी आणि ते सानप सरांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही परवा हे करून टाकू. आणि मी त्यांना साहेबांना मी असं सांगितलं, नाही होणार तर माझ्या खर्चाने मी बोरिंगचे पैसे मी स्वतः द्यायला तयार आहे, पण तुम्ही गल्लीतले गावातले जे लोकांना जे त्रास होते त्रास व्हायला नको तिथे, ही आमची त्यांना मांडणी केली आणि त्यांनी त्यांनी हो सांगितलं आम्हाला.
त्याच्यात गावात सर्वातपेक्षा जास्त पाणी इथे चार इंच लागलेलं आहे. आणि हे पाणी असं आहे तर पूर्ण हे गांधी पुतळापर्यंत पाणी जातं. तर हे दुरुस्ती करायची फार आवश्यकता आहे. हे याला भले एक मोटर, दोन मोटर जीही जे मध्ये पडलेली आहे ते काढायला काय आवश्यकता, अ, वा- म्हणजे लवकरात लवकर काढावं असं आमचं म्हणणं आहे. पाणी सर्वांना भेटेल आरामशीर, कारण की चार इंच पाणी आहे. गावात सर्वात जास्त जास्त पाणी या याच्यात आहे. तर मेहरबानी करून साहेबांनी हे विनंती स्वीकारावी आणि हे लवकरात लवकर काम चालू करावं आणि लोकांना पाणी भेटावं, आमची ती म्हणणं आहे.